आज खूप महत्त्वाचा दिवस आहे. खूप वर्ष वाट पाहिली या दिवसाची. आज माझा नीटचा रिझल्ट आहे. आज ठरणार की मी MBBS करून डॉक्टर बनणार की नाही. आज ठरणार माझ्या नावापुढे डॉक्टर असं लागणार की नाही. अरे, माझी ओळख करून द्यायची राहिली. मी कल्पेश, कल्पेश दुमाडा, आदिवासी समाजातील एक साधारण मुलगा. रिझल्ट काही वेळात लागणारच होता. माझं घर खूप खेड्यात असल्यामुळे मी ठरलेल्या जागी जिथे नेटवर्क येतं तिथे जाऊन रिझल्टची वाट बघत उभा राहिलो आणि तितक्यात रिझल्ट लागला. मी चांगल्या मार्क्सने पासआउट झालो होतो. ही आनंदाची बातमी मी आईबाबांना सांगायला जाणारच होतो, तितक्यात तितक्यात लक्षात आलं की ऍडमिशन तर मिळेल, पण कॉलेजची लाखो रुपयांची फीस कशी भरणार? कुठून आणणार इतके पैसे? कसे जमवणार? पण तो कालचा दिवस होता आणि हा आजचा दिवस आहे. मी एका चांगल्या मेडिकल कॉलेजमध्ये माझे MBBSचं शिक्षण घेतोय. माझ्या संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी अप्पांनी म्हणजेच माननीय निलेश सांबरे साहेबांनी उचलली. माझ्या मेहनतीला दाद केवळ अप्पांनी दिली.